दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता फलटण शहरामध्ये संभाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, दशकांपासून संभाजी महाराजांचा पुतळा फलटण शहरामध्ये व्हावा अशी आपल्या सर्वांचीच त्या ठिकाणी भावना होती. प्रामुख्याने संभाजी महाराज हे फलटणचे नातू, त्यांचा आजोळ फलटण आणि या कारणाने संभाजी महाराजांचा पुतळा फलटणमध्ये व्हावा अशी आपल्या सर्वांची भावना असताना तो दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हा उजाडला आहे असं समजायला हरकत नाही. आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते त्याचा अनावरण समारंभ होणार आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा सुद्धा पूर्ण पूर्णकृती पुतळा व्हावा अशाही प्रकारची भावना त्यामध्ये अनेक तरुण मन मुलांची आहे, फलटणच्या आणि फलटणच्या आसपासच्या सर्वच नागरिकांची, ग्रामस्थांची आहे. आणि त्या दृष्टीने शिवाजी चौकातच शिवाजी महाराजांचा सुद्धा घोड्यावरती स्वार असलेला पूर्णकृती पुतळा करण्याच्या दृष्टीने त्याचंही भूमिपूजन या सर्व मान्यवरांच्या हस्ते घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या दोन्ही समारंभांसाठी आपण आणि विशेष करून संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण समारंभासाठी आपण आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करत आहे.
गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा सातारचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांच्या शुभहस्ते, तसेच श्रीमंत छत्रपती शिवे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभहस्ते आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा अनावरण सोहळाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. निश्चितपणे आम्हा सर्वच फलटणकरांना आणि फलटण नव्हे तर सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिक बंधू भगिनींना या गोष्टीचा विशेष असा आनंद आहे. याचं कारण संभाजी महाराजांच्याबद्दल आपल्या सर्वांच्याच मनामध्ये आणि विशेषतः तरुणांच्यामध्ये एक अतिशय आदराची भावना आहे. छत्रपती संभाजी महाराज हे एक शौर्याचं प्रतीक आहे. त्यांच्यासारखा शूर राजा हा क्वचितच आपल्या देशामध्ये होऊन गेला असेल.
तेवढे ते त्यांनी आपल्या छोटीशी कारकीर्द होती, पण त्या छोट्याशा कारकिर्दीमध्ये अनेक लढाया त्यांनी जिंकल्या आणि माझ्या माहितीने त्यांनी एकही लढाई लढाई ते हरलेले नाहीत. अशा प्रकारचा इतिहास त्यांच्या नावे आहे. आणि मगाशी बाबांनी सांगितल्याप्रमाणेच छत्रपती संभाजी महाराज यांचं आणि फलटणचं एक वेगळं नातं आहे. ते त्यांचं आजोळ हे फलटण आहे आणि त्यामुळं मनापासूनचा आनंद फलटणचं राजकारण असेल, निंबाळकर राजकारण असेल आणि सर्वच फलटणचे आमच्या नागरिकांना मनापासूनचा आनंद आहे. या अतिशय असा भव्य दिव्य असा कार्यक्रम हा होत आहे. माझ्या निमित्तानं आपल्या सर्वच फलटण आणि सातारा जिल्ह्यातील सर्व तरुणांना आणि सर्व नागरिकांना, महिलांना, भगिनींना विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपला सर्वांचा आनंद द्विगुणित करावा अशी मी असं आवाहन करतो.